नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदनी वरदायनी वैराग्यदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या या छायाछत्राखाली मी हा व्हिडिओ बनवत आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारातील सदस्यांना, सर्व सदस्यांना जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदिच्छाही निर्माण झालेली आहे, अशा सर्व सात्विक हृदयाच्या सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारातील सर्व भक्तगणांना सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. पुनश्च सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती अनुभवाच्या आधारे आमच्या दर्शकांना आम्ही देत असतो, जेणेकरून नवीन परिक्रमावासी ज्यावेळेस परिक्रमेला जाऊ इच्छितात तर त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे संशय येत असतात आणि प्रश्न हे मनामध्ये उद्भवत असतात. आलेल्या शंकेचं निरसन झालं आणि होणं आणि करणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण परिक्रमेला जात असताना प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शंका ह्या येत असतात. त्यामध्ये एक मुख्य शंका आहे ती म्हणजे ज्यावेळेस जर आम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमेचा संकल्प घेतला, परिक्रमा आम्ही सुरू केली आणि चालू केल्यानंतर जर आमच्या घरामध्ये कोणत्याही नातेवाईकांचं जर निधन झालं तर आम्हाला सुतक लागतं का, आणि जर सुतक लागलं तर सुतकामध्ये आम्ही परिक्रमा करू शकतो का, कशी परिक्रमा करायची याबद्दलची आम्हाला थोडीशी माहिती द्या. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर परिक्रमेमध्ये तुम्हाला अशौच अवस्था, कुठल्याही प्रकारचं सुतक विटाळ लागतो का, ह्या प्रश्नाचं उत्तर मी आज आपल्यासमोर मांडणार आहे आणि तुम्हा सर्वांना हे मी या ठिकाणी उत्तर देणार आहे. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माहिती अत्यंत आवश्यकतेची आहे, उपयुक्त आहे, गरजेची आहे असं वाटत असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत आणि आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत असं वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे परिक्रमेमध्ये असताना सुतक लागते का, आणि त्या सुतकामध्ये परिक्रमा कशी करायची हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर प्रत्यक्षात जर विषय घेतला तर मा नर्मदा कुठल्याही पूजेमध्ये, कुठल्याही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये तुम्हाला आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक त्रिविध ताप, हे त्रिविध तापही तुम्हाला ताप देण्यासाठी कारण ठरत नाही. आध्यात्मिक दुःख होऊ शकतं तुम्हाला, शरीराला, स्वतःच्या शरीराला पाण्याने त्रास होतो, कोणाला चालण्याने त्रास होतो, कोणाला थंडी, ताप, डोकंदुखी म्हणा, कोणाला पोटाचा त्रास, हा सगळा त्रास तुम्हाला शारीरिक होऊ शकतो. पण तुम्हाला बाहेरील आधिभौतिक म्हणजे तुमच्या भोवतालच्या कुठल्याही प्रकारचा हिंसक प्राणी असू द्या, कुठल्याही प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची शक्ती असू द्या, ती शक्ती तुम्हाला कधीही बाधक ही परिक्रमावासियांना परिक्रमेमध्ये असताना बाधक ठरत नाही. आध्यात्मिक दुःख स्वतःच्या शरीराला पाण्याच्या अभावाने होणं, सर्दी, खोकला हे तर होणारच, पण आधिभौतिक आणि आधिदैविक, आधिदैविक म्हणजे प्रकृतीच्या द्वारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची हानी ही होत नाही. की बाबा खूपच जास्त पाणी आलं किंवा नाव याच्यामध्ये पाण्यामध्ये गेल्यानंतर काही चुकीचं घडलं, असं कधीही प्रकृतीच्या द्वारे घडत नाही. प्रकृती ही तुम्हाला सहाय्यकारी परिक्रमेमध्ये ठरते. मग परिक्रमेमध्ये असताना जर तुम्हाला आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक याच्यामध्ये दोन तापांचं जर निरसन केलं, आधिदैविक आणि आधिभौतिक, तर राहिलं तुम्हाला दुसऱ्या, कारण भोवतालच्या सृष्टीतून जर तुम्हाला तकलीफ होत असेल तर ती भोवतालची सृष्टी ही तुम्हाला त्रासदायक ठरते असं म्हणता येईल, पण तुम्हाला कोणीही त्रास देत नाही. म्हणून हे त्रिविध ताप तुम्हाला जास्त त्रास देत नाहीत. मग महाराज, मग आम्हाला परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आमच्या मनामध्ये संशय हा आहे की बाबा आम्हाला जर आमचं शरीर त्रास देतं, प्रत्येकाला स्वतःचं शरीर त्रास देतं आणि याच शरीराच्या संबंधाने आपले जे घरात संबंध बनलेले आहेत ते संबंधही आपल्या दुःखाला कारणीभूत होत असतात. तेच संबंधी आपल्या दुःखालाही कारणीभूत होतात, तेच संबंधी आपल्या सुखालाही कारणीभूत होतात. म्हणजे आध्यात्मिक त्रास हा आम्हाला परिक्रमेमध्ये होतो का नाही शरीराच्या संबंधाने, याचं एक उदाहरण बघायचं म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये, भागवत धर्मामध्ये आणि भगवंताच्या मुखातून जे जन्मलेले आहेत चार वेद, त्या चार वेदांचं काय म्हणणं आहे. एवढंच नव्हे तर श्रीमद भागवत पुराण काय सांगतं, कुठल्या चरित्रामध्ये कुठला एखादा श्लोक वगैरे आहे का नाही, महाराज काहीतरी प्रमाण द्या, महाराज प्रमाणाशिवाय बोलणार नाही, हेही मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. ऐका, ज्यावेळेस आपल्या शास्त्रामध्ये हिंदू धर्मामध्ये आपण कुठल्याही पूजाविधीला बसण्यापूर्वी एक कार्य केलं जातं, त्याला म्हणतात संकल्प. संकल्प म्हणतात आपल्या उजव्या हातावरती जल घेतात, अक्षदा घेतात, पुष्प घेतात, त्याच्यावरती काही दक्षिणाही ठेवतात, हळद कुंकू वाहतात आणि आपण तो संकल्प त्या ठिकाणी केला जातो. त्या पूजेच्या संकल्पामध्ये काही विधी केले जातात. त्या पूजेच्या संकल्पामध्ये तुम्ही जो काही पूजा करत आहे ती पूजा तुम्ही सकाम करत आहेत. म्हणजे आमच्या घरामध्ये आरोग्य मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणयुक्त पुण्यफल प्राप्त्यार्थम आरोग्य ऐश्वर्य धनसंपदा लाभ अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अहम इदम पूजा करिष्ये. म्हणजे आपण असा संकल्प करतो. हा संकल्प आपला पूजेचा झाला. पण संकल्प झाल्यानंतर त्या संकल्पाला पूजेला बसत असताना आपल्या हातामध्ये एक धागा बांधला जातो. त्या संकल्पामध्ये तो धागा बांधला जातो, तो धागा त्याला म्हणतात रक्षासूत्र. रक्षासूत्र मौली त्याला म्हणतात. ती मौली आणि ते रक्षासूत्र ही माणसाला प्रत्येक गोष्टीपासून वाचवत असतात. मग माझा प्रश्न हा आहे की तुम्ही ज्यावेळेस मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलता त्याच्या अगोदर ते तुम्ही मा नर्मदा मैयाच्या किनारी बसून छोटीशी का होईना पूजा करता, म्हणजे मा नर्मदा मैयाची प्रार्थना करता आणि संकल्प करता परिक्रमेचा. त्या परिक्रमेचा संकल्प केल्यानंतर तुमच्याही हातामध्ये, जसं की हे पहा तुम्हाला मी दाखवतो, हे पहा माझ्या हातामध्ये हे रक्षासूत्र आहे, हे पहा हा धागा आहे माझ्या हातामध्ये, हा जो धागा आहे हा पूजेचा धागा आहे. मग असा धागा तुमच्या हातामध्येही ज्यावेळेस संकल्प करतात त्यावेळेस बांधला जातो. त्या धाग्याला 3 वेळेस आपल्या हातामध्ये गुंडाळतात, एक वेळेस, 2 वेळेस, 3 वेळेस. तो 3 वेळेस गुंडाळत असताना त्याला एक मंत्र म्हणतात, येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वं प्रतिबद्धामी रक्ष माचल माचल. परत एकदा श्लोक सांगतो, येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वं प्रतिबद्धामी रक्ष माचल माचल. हा श्लोक म्हणून आपल्या हाताला ही मौली किंवा हे रक्षासूत्र बांधलं जातं.
आणि ज्यावेळेस हे रक्षासूत्र आपल्या हाताला बांधतात, हे रक्षासूत्र बांधल्यानंतर आपल्याला तिन्ही ताप कुठल्याही प्रकारची तकलीफ आपल्याला लागत नाही. मग महाराज, आपल्याला जर कुठल्याही परिक्रमावासींचा जर तुम्ही अनुभव घेतला असेल आणि परिक्रमावासियांना भेटले असेल, परिक्रमावासियांकडून तुम्हाला जो काही अनुभव ऐकायला आलेला असेल, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक परिक्रमावासी आल्यानंतर मनुष्य त्याला विचारत असतो की बाबा, तुम्ही ज्यावेळेस परिक्रमेला जाता तर परिक्रमेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे मार्ग लागतात. त्यामध्ये काही खडतर रस्ता लागतो, काही चढाचा मार्ग लागतो, काही उतरायचा लागतो आणि काही जंगल लागतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तर जंगलामधून जात असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हिंसक प्राणी दिसतो का? हिंसक प्राणी दिसल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची इजा होते का? जर इजा जरी नाही होत तर त्या हिंसक प्राण्यापासून तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करता, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. तोच प्रश्न मी तुम्हाला आजही सांगतो, कारण आपल्या हाताला ही जी मौली बंधन राहतं, हे जे रक्षासूत्र राहतं ना, हे रक्षासूत्र आपलं या प्रत्येक गोष्टीपासून रक्षण करत असतं. म्हणून नवीन परिक्रमावासी जरी तुम्ही जात असाल, तुम्हाला जर आध्यात्मिक दुःखही लागत नसेल, आधी भौतिकही लागत नसेल आणि आधी दैविकही लागत नसेल, तर तुमच्या मनामध्ये येणारी जी शंका आहे की आमच्या घरामध्ये, आमच्या कुळामध्ये, आमच्या मागे जर एखादे नातलग यांचं जर निधन झालं किंवा घरामध्ये एखाद्या मुलीला, सुनबाईला, लेकीला जर एखादा कन्यारत्न किंवा बाळ नवशिशू जर आपल्या घरामध्ये जन्माला आलं तर आपल्याला विटाळ लागतो का? तर तुमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य किंवा अशुभ कार्याची कुठल्याही प्रकारचा दोष हा परिक्रमेमध्ये असताना कोणत्याही परिक्रमावासियांना लागत नाही. हे शास्त्र सांगतं, मी स्वतःचं सांगत नाही. कारण हे रक्षासूत्र असं आहे, आपल्यापर्यंत शुभ कार्याचीही फलप्राप्ती आपल्यापर्यंत येत नाही. म्हणजे सांगण्याचं काय की मग महाराज आम्ही संकल्प करतो, परिक्रमा करून उपयोग काय? तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की चांगलं कार्य त्याचं फळ तुम्हाला भेटणार, म्हणजे तुम्ही पूजा करताय. मी सांगण्याचा उद्देश, परिक्रमेमध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही अशोच अवस्था तुमच्यापर्यंत येत नाही किंवा कुठलाही विटाळ, कुठलंही सुतक हे तुमच्यापर्यंत येत नाही, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्ही विचार केला, आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेस राहतो त्या घरामध्ये, विटाळाच्या घरामध्ये, सुतकाच्या घरामध्ये आपण राहिल्यानंतर त्या माणसांच्या समवेत आपण भोजन करतो, त्यांच्या समवेत आपण पाणीही पितो, त्यांच्या समवेत आपण सगळी काही क्रिया त्यांच्या समवेत करतो, त्यामुळे आपल्याला ते दोष लागतात, विटाळ असो सुतक असो.
पण परिक्रमेला गेल्यानंतर तुम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा उचलता त्यावेळी संकल्प करता आणि संकल्प केल्यानंतर तुमच्या हाताला हे मौलीबंधन, ज्याला रक्षासूत्र म्हणतात, ते रक्षासूत्र बांधल्यानंतर आणि तुम्ही परिक्रमेमध्ये असल्यानंतर तुम्ही तुमच्या कुठल्याही विटाळ किंवा सुतकाच्या घरातील अन्नाचा कण देखील मुखामध्ये घेत नाही. एवढंच नाही, पाणीसुद्धा तुम्ही सुतकाचं पित नाही. म्हणून याही दृष्टिकोनानं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. काही जरी झालं, जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं तरीही परिक्रमेमध्ये तुम्हाला सुतक लागत नाही आणि लागणार पण नाही. शास्त्र सांगतं, मी सांगत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये ही शंका होती. हे शंकेचं जर तुम्हाला निरसन झालं असं वाटत असेल, मला खूप जणांनी प्रश्न केले की महाराज आम्हाला थोडंसं सांगा, तर मी माझ्या अपुऱ्या बुद्धीला, अल्पशा बुद्धीला जसं काही शास्त्राचं अध्ययन केलं आणि जे काही सापडलं त्याच्या आधारे मी आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. म्हणून परिक्रमाला जात असताना कुठल्याही प्रकारची मनात शंका ठेवू नका. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास परिक्रमेमध्ये होणार नाही. घरामध्ये कोणाचंही निदान जरी झालं आणि घरामध्ये आपल्याला शिशु जरी जन्माला आलं तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं विटाळ आणि सुतक हे लागणार नाही, हे मी तुम्हाला शास्त्राच्या आधारे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला आमची माहिती उपयुक्त वाटली असेल तर लगेच आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाचे आहे. मी सांगतो, यूट्यूब चॅनलवरती तुम्ही परिक्रमेमध्ये सुतक आल्यानंतर कशी परिक्रमा करावी किंवा सुतकात परिक्रमा कशी करावी याबद्दलचा एकही व्हिडिओ अजून यूट्यूबवरती दिसलेला नाही. तुम्हीही सर्च मारा, त्यामध्ये माझा व्हिडिओ तुम्हाला दिसल. अशी जर माहिती उपयुक्त वाटली तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशीच अत्यंत महत्त्वाची, उपयुक्त आणि मा नर्मदा मैयाची परिक्रमेबद्दलची मनामध्ये आलेली शंकेचं निरसन आणि आपण आधारे, अनुभवाच्या आधारे सगळ्यांच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. नवीन व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला, या व्हिडिओला इथंच पूर्णविराम. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.